शेतकरी पुत्र सुरेश नवले यांचा आज दुपारी 11 ते 12 वाजल्याच्या दरम्यान ढोकरी गावानजीक दुचाकीला धडक बसून अपघात झाला असून उपचारासाठी त्यांना भांडकोळी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र सुरेश नवले हे गंभीररित्या जखमी झाल्यामुळं त्यांना संगमनेर येथील मेडिकल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं आहे. रस्त्याच्या कडेला गेनी गवत आणि रस्त्याला वळण असल्यानं दोन्ही मोटारसायकल आमनेसामने आल्यामुळं दोन्ही मोटारसायकल चालकांना अंदाज न आल्यानं समोरासमोर धडक होऊन हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. आताच मिळालेल्या माहितीनुसार आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर यांनी सुरेश नवले यांची भेट घेऊन विचारपूस केली असून शेतकरी पुत्र सुरेश नवले यांची प्रकृती आता स्थिर आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Sangamner, Ahmednagar.